भाऊसाहेब बाचकर या नवऱ्याच्या घरामध्ये दोन बायका एकत्रच घरात घपाघप सुरू. पुढे घडले भयंकर. एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत असे आपले वाडवडील सांगत असतात. त्याचप्रमाणे एका नवऱ्याबरोबर दोन बायका नांदू शकत नाहीत, ते तसं अवघडच काम आहे. विशेषतः हौसे हौसेने ज्या नवऱ्याने या दोन बायका केल्या त्याला तर दोघीशी जमवून घेणे कठीणच जाते. आपण का म्हणून गळ्यात या दोघींचं लोडणं बांधून घेतलं असं तो नक्कीच मनातल्या मनात म्हणत असतो. त्याच्या जीवनामध्ये त्याची फजिती तर होतच असते, पण काही वेळेला जीव घेणा खेळही होऊन बसतो. अशीच एक दुर्दैवी घटना अहिल्यानगर जिल्ह्यामधील धारगाव पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेली आहे. त्याचा पुढील प्रमाणे सविस्तर वृत्तांत आहे. पण तत्पूर्वी तुम्ही ही व्हिडिओ पुढे पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. अहिल्यानगर जिल्ह्याच्या राहुरी तालुक्यातील जांभूळबन येथे राहणारे एक छोटेसे कुटुंब भाऊसाहेब बाचकर या छत्तीस वर्षाच्या घरामध्ये त्याची पत्नी योगिता वय वर्षे एकतीस, मुलगी संस्कृती वय वर्षे नऊ आणि छोटा मुलगा सिद्धार्थ असे सर्वजण गुणागोविंदाने राहतात. या कुटुंबाचा पूर्वीपासून मेंढी पालनाचा व्यवसाय आहे. शेकडो मेंढ्या या कुटुंबाकडे होत्या. मेंढ्या चारण्यासाठी या बाचकर कुटुंबाला जिल्ह्यामध्ये तसेच जिल्ह्याबाहेर भटकंती करावी लागत असे. त्यांचा निश्चित असा ठाव ठिकाणा नसे. भाऊसाहेब हा आपला कुटुंब कबिला घेऊन नेहमी फिरस्ती करत असे. दोन हजार तेवीस साली भाऊसाहेब बाचकर त्याच्या कुटुंबाला घेऊन छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील काटे पिंपळगाव येथे आलेला होता. बऱ्याचदा डोंगर दऱ्यामध्ये मेंढ्या चारण्यास न्यावे लागत असे, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतातही मेंढ्या बसवल्या जात असत. वैजापूर तालुक्यातील काटे पिंपळगाव येथे मेंढ्या चारण्यासाठी आल्यानंतर भाऊसाहेब याची ओळख तेथील विवाहित महिला जयश्री काकासाहेब चव्हाण हिच्याशी झाली होती. जयश्री ही आपला पती आणि मुली समवेत राहते. तिची मुलगी नेवासा येथे बोर्डिंगमध्ये राहते. असे असतानाही ती भाऊसाहेबाकडे आकर्षित झाली होती आणि विवाहित भाऊसाहेबही तिच्याकडे आकर्षित झाला होता. भाऊसाहेबची ओढ आता जयश्रीकडे लागली असल्याने त्याच्या योगिताकडे दुर्लक्ष होऊ लागले. त्याला आता तिची अडचण होऊ लागलेली होती. तिचा तो राग करू लागलेला होता. योगिताला सुद्धा हे सहन होत नसल्याने तिने आपल्या मुलांसमवेत वेगळे राहण्याचा निर्णय घेतला आणि ती स्वतंत्रपणे राहू लागली. इकडे भाऊसाहेब प्रेयसी जयश्रीसोबत सुरुवातीला राहुरी येथे तर नंतर अहिल्यानगर येथे राहू लागलेला होता. सुमारे तीन वर्षापासून ते दोघेजण एकत्र राहत होते. अधूनमधून भाऊसाहेब लग्नाची बायको योगिता हिला आणि पोरांना भेटायला येत असे. तसे भाऊसाहेब आपल्या कुटुंबाला काय हवं नको ते पाहत असे, त्यामुळे त्याची ओढाताण होत होती. एकूणच काय दोन बायका आणि फजिती ऐका अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास योगिताच्या मोबाईलवर तिचा नवरा भाऊसाहेबचा फोन आला. भाऊसाहेब तिला म्हणाला, तू माझी बहीण अलका हरिभाऊ वावरे हिच्या घरी साकूर येथे ये, आपल्याला जयश्री आणि तुझ्यातील वाद कायमचा मिटवायचा आहे. भाऊसाहेब असे बोलल्यावर योगिता त्याला म्हणाली, मी माझ्या स्कूटीवर दोघा मुलांना घेऊन मांडवे बुद्रुक फाट्यावरील आयनर याच्या हॉटेलवर येते, तेव्हा तुम्ही तिथे या, असे म्हणत योगिताने फोन ठेवून दिला. नवरा भाऊसाहेब याने सांगितल्याप्रमाणे योगिता त्याच्या स्कूटीवरून मुलगी संस्कृती आणि मुलगा सिद्धार्थ यांना घेऊन मांडवे बुद्रुक येथील आयनर यांच्या हॉटेलवर पोहोचली. त्यावेळी हॉटेलमध्ये भाऊसाहेब आणि त्याची प्रेयसी जयश्री हे दोघेजण तेथे आलेले होते. योगिताचा पती भाऊसाहेब हा त्यावेळी दारू प्यायलेला होता. हॉटेलमध्ये सगळेजण जमल्यानंतर त्या सर्वांनी ओली भेळ खाल्लेली होती. भेळ खाता खाता भाऊसाहेबने मुलगी संस्कृती हिला पाचशे रुपयांची नोट दिली. त्यानंतर तेथून ते सर्वजण साकूर येथील बिरोबा मंदिरात गेले. तेथे सर्वांनी बिरोबाचे दर्शन घेतले. तेथून ते सर्वजण नदीच्या काठावर गेले. त्यावेळी भाऊसाहेबाच्या मनात होते की दोघींना एकत्र नांदावे, परंतु या गोष्टीला त्याची लग्नाची पत्नी योगिताचा विरोध होता. तिने नवऱ्याला तसे स्पष्ट सांगितले होते. त्यामुळे भाऊसाहेबने योगिताला जयश्री समोरच सांगितले की मी आता जयश्रीसोबत राहणार नाही, मी येथून पुढे तुझ्यासोबत राहणार आहे. भाऊसाहेबने जयश्रीलाही समजावण्याच्या सुरात सांगितले की तू देखील तुझ्या पहिल्या पतीकडे जाऊन राहा. भाऊसाहेबचे बोलणे संपायच्या आतच जयश्री त्याला म्हणाली, तुम्ही इतकी वर्षे माझ्यासोबत राहिला, मौज मजा केली, आता मला तुम्हाला सोडून राहायला जमणार नाही. तुम्ही मला सोडून दिले तर मी तुम्हाला जीवे ठार मारून टाकीन. ते असे म्हटल्यानंतर भाऊसाहेबला तिचा राग आला आणि त्या रागामध्ये त्याने त्याच्या खिशातून दारूची बाटली काढून स्वतःच्या घशाखाली रिचवली. त्यानंतर योगिता आणि तिची दोन्ही मुले तिची नणंद अलका हरिभाऊ वावरे हिच्याकडे स्कूटीवरून निघून गेले. योगिता ही तिची नणंद अलका वावरे हिच्या घरी आल्यानंतर मुलांनी आणि तिने जेवण केले. जेवण झाल्यानंतर त्यांनी आराम केला. नणंद अलका वावरे हिच्या घरीच ते मुक्कामाला थांबलेले होते. रात्री ते सर्वजण झोपी गेल्यानंतर बारा वाजण्याच्या सुमारास जयश्रीचा योगिताला फोन आला. फोनवर तिने तिला सांगितले की मी व हे भाऊसाहेब असे दोघेजण मांडवे बुद्रुक येथील महादेव मंदिराच्या सभा मंडपामध्ये असताना भाऊसाहेब हे जास्त दारू पिऊन मला दगडाने मारहाण करत आहेत असे सांगून तिने फोन कट केला. किती सांगूनही नवऱ्यामध्ये काहीही बदल होत नाही. त्याला बाईचा नाद आहे, तो दारू पितो. त्यामुळे योगिता या गोष्टीकडे दुर्लक्ष करून झोपी गेली.
दुसऱ्या दिवशी रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास रामा मनोहर शेंडगे यांनी योगिताला फोन करून सांगितले की भाऊसाहेब हा मांडवे बुद्रुक येथील महादेव मंदिराच्या सभा मंडपामध्ये बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेला आहे. ही माहिती मिळाल्यावर योगिता आपल्या नातेवाईकांना सोबत घेऊन तडक मांडवे बुद्रुक येथील महादेव मंदिराकडे गेली. मंदिराच्या सभा मंडपामध्ये तिने जाऊन पाहिले असता तिचा भाऊसाहेब रक्ताच्या थराळ्यामध्ये निश्चित पडलेला होता. त्याच्या नाका कानातून मोठ्या प्रमाणामध्ये रक्त आले होते. नातेवाईकांच्या सहकार्याने योगिताने पती भाऊसाहेब याला घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात नेले असता त्यांनी भाऊसाहेबला मयत घोषित करून त्याचे पोस्टमॉर्टम करण्यासाठी लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. घुलेवाडी येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी या दरम्यान घटनेची खबर संबंधित धारगाव पोलीस स्टेशनला देण्यात आली. एका तरुणाच्या मृत्यूची खबर मिळताच धारगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, त्यांचे सहकारी पोलीस उपनिरीक्षक गांधले, पोलीस अंमलदार प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके, दत्तू चौधरी, महादेव हांडे यांनी तत्काळ हालचाली करून घटनास्थळी महादेव मंदिराच्या सभा मंडपाची ती जागा ज्या ठिकाणी भाऊसाहेब बाचकर रक्ताच्या थराळात पडलेला होता त्या जागेचा पंचनामा तसेच लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयातील भाऊसाहेब बाचकरच्या मृतदेहाचा पंचनामा केला. पोस्टमॉर्टम नंतर तेथील डॉक्टरांनी मयताच्या डोक्यामध्ये टणक कठीण वस्तूने मारल्याने मृत्यू झाल्याचा रिपोर्ट दिला. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी अनेक वर्षे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काम केल्याने त्यांचा अनुभव दांडगा होता. या अनुभवातून त्यांनी तत्परतेने योगिता बाचकर हिची फिर्याद घेऊन संशयित जयश्री काकासाहेब चव्हाण हिच्या मागावर पोलीस पथक पाठवले. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलीस पथक अहिल्यानगर येथे पोहोचले. दरम्यान घटनेतील संशयित जयश्री चव्हाण ही अहिल्यानगर येथे एकाला पती भाऊसाहेब आजारी पडल्याचे सांगून त्याच्याकडून दहा हजार रुपये घेऊन नेवासा येथे निघाले होते. दरम्यान जयश्रीने तिचा लग्नाचा पती काकासाहेब चव्हाण याला फोन करून नेवासा येथे बोलावले. बोर्डिंगमध्ये असलेली त्यांच्या मुलीला घेऊन ते तेथून निघणारच होते. त्याचवेळी पोलीस पथकाने जयश्रीला ताब्यात घेतले. तिला न्यायालयामध्ये हजर केले असता पोलीस कोठडीत ठोठावण्यात आले. पोलीस कोठडीत असताना जयश्रीने भाऊसाहेबला महादेव मंदिराच्या सभागृहामध्ये एका जाड वस्तूने डोक्यात मारून त्याचा खून केल्याचे कबूल केले. त्या मंदिरामध्ये रात्रभर थांबून पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास एस टी बसने जयश्री अहमदनगरला पोहोचले. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली धारगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात पुढील तपास करत आहेत.